मागचा जन्म जर पाहायचा असेल तर हा जन्म लक्षात आला पाहिजे. आणि हा जन्म लक्षात घ्यायचा असेल तर हे अस्तित्व जाणवलं पाहिजे. कारण हे जन्म म्हणजे तरी काय, हे अस्तित्व ना. आणि हे अस्तित्व जर जाणवायचं असेल तर मग ह्याच्यात काय काय आहे, ज्याला आपण काया वेदना चित्त मनोधम्म आणि सगळं काय म्हणतो त्याला धम्म. धम्म हा एकच शब्द आहे त्याला. ह्या अस्तित्वाचे धम्म जाणवले पाहिजे आणि त्याच्यातून तुम्हाला काय मागं काय आणि पुढं काय ते कळेल. कळायलाच पाहिजे असे काय आपलं स्वतःवर सक्ती करायची गरज
तो एक त्याचा भाग आहे, तो त्याचा भाग आहे तो.
नाही. हा काय सापडेल ते बघू,
पूर्णत्वात गेल्यानंतर ते काय असेल ते होईल.
ते बघू नंतर. अजून आपण वर्तमानातच नीट नाही तर भूतकाळामध्ये काय जा. भूतकाळ हा वर्तमानातच आहे. कारण संस्कार म्हणजे मेमरी म्हणजे भूतकाळ, दुसरं काय, किंवा संस्कार म्हणजे भूतकाळ, ह्याच्या बाहेर काय. आणि ते संस्कार त्या मेमरी वर्तमानातच जाणवतात. कॉन्शियसनेस, चित्त, मन जे हाडामासात आहे त्याच्यात उतरल्यावर मग बघू काय होतं, आपण कुठून आलो काय कुठून आलो ते नंतर बघू, कुठं आहोत ते तर पाहू, कुठं उभे आहोत ते तर पाहू, कुठून आलो ते बघू नंतर. आणि या इथं काहीच लॉजिक चालत नाही,
नाही नाही,
काही तर्क चालत नाही. म्हणून अतर्क वचर म्हटले. धम्म हा तर्कानं समजतच नाही. अतर्क वचर म्हणजे तो तुम्हाला
म्हणून त्याच्या नादी कोण लागत नाही, म्हणून त्याच्या नादी कोण लागत नाही. अरे आता फिरवलं टाकलं काय ग्रंथ बिंथ टाकलं, फुल टाकलं की संपला विषय.
हा काही नाही, काही काही नाही,
आजचा दिवस देवाचा आपला संपला विषय,
काही कर्मकांड चालत नाही,
काहीच नाही गरज नाही. मला तर ना असं बुद्धाला फुल सुद्धा व्हायची इच्छा होत नाही.
काही नाही.
नाही खरंच नाही, त्यास फुल तोडावं असं वाटतं
हा काय फुल नाही, मेणबत्ती नाही, अगरबत्ती नाही.
नाही. नाही, माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा होत नाही असं फुल तोडावं म्हणून बुद्धाला सुद्धा. असं वाटतं हे निसर्गाचं ते झाड आहे, त्याला फुल आलेलं ते का तोडायचं आपण?
हा काय होणार त्यांनी?
काय म्हणजे बुद्ध आपल्याला खुश होण्यासाठी तर म्हणजे इच्छाच होत नाही माझी. ते पण हेच आहे ना एक, त्यातही आपण
ते कसं आहे, इथं थांबता येत नाही म्हणून तिथे जातो माणूस.
हा तसं
इथं थांबता येत नाही, इथं कनेक्ट होता येत नाही, इथं शोध घेता येत नाही, कारण ते सगळं कन्फ्युजनच जाणवतं आणि दुःख जाणवतं, यातना जाणवतं, डिस्टर्बन्स जाणवतं, विचलन जाणवतं आणि कंटाळा पण येतो. अरती, अरती म्हणजे की अरती हा एक अडथळा आहे, म्हणजे रमत नाही तिथं.
म्हणजे रती नाहीये.
हा रत होत नाही त्याच्यात. रत का होत नाही? तर काय सापडतच नाही. मग इकडे जातो, मग तर्क करतो, व्हिज्युअलाइज करतो, मग मी ते करीन, या करीन, इथं काय ते. तर हे कठीण काम आहे, परंतु तेच हातात घेतलं पाहिजे. कारण ते कठीण काम, ती गुंतागुंत, त्याचा उलगडा जर झाला संस्कारांचा, त्या जाणीवांचा, चित्ताचा, तर मग ते सगळे प्रश्न सुटतात. आणि ते फार स्लोली होणार आहे, फार स्लोली होते ते.
मिसेस मला ना डिस्करेज करते
हा.
माझी मिसेस मला खूप डिस्करेज करते.
डिस्करेज करते, करणारच ना.
ते म्हणते एवढं करायचं होतं तर मग.